आणि अजून एक इथं आपण उभेच आहोत तर एक इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला दाखवायची आहे.
हो, होय.
जर आपण तिकडं बघितलं समोर तर आपल्याला एक
मी माझ्या मित्राला सांगतो की ते समोरचं दाखव.
ते एक पुलासारखं आपल्याला दिसतं. तर ती बांधकाम ज्या वेळेला या पूर्ण रस्त्याचं चालू होतं त्यावेळेला माल वाहतूक करण्यासाठी त्या ठिकाणी ती आपण जेट्टी बांधली होती, कारण त्यावेळेला रस्ता नसल्यामुळं माल वाहतूक कशी करायची हा फार मोठा आपल्यासमोर आव्हान होतं.
छोटासा पूल पुढे आलाय आणि संपलाय तिथेच. हो, हां, ओके, बरोबर आहे, बरोबर आहे, हां,
तर त्याला कन्स्ट्रक्शन जेट्टी आहे ती, तर ती कन्स्ट्रक्शन जेट्टी आहे.
ओके,
आणि ज्या वेळेला हे काम पूर्ण महापालिकेनं हाती घेतलं त्यावेळेला हे काम पूर्ण झाल्यानंतर ती जेटी तोडून टाकायला पाहिजे.
हो,
तशा दोन जेटी होत्या. एक जेटी आपली होती ती इथून दिसत नाही, पण ती गार्डनकडे होती, म्हणजे नेहरू गार्डन जे आहे त्या ठिकाणी होती.
हो, ओके, हो,
तर ती टाटा गार्डन, तर ती जेटी आपण आता जवळपास तोडून टाकली.
हो,
आणि आता ही दुसरी जी जेटी आहे तर ही जेटी तोडण्यापेक्षा त्या ठिकाणी दक्षिण मुंबईला अत्यंत आवश्यक असणारं असं हेलिपॅड तयार करावं असा प्रस्ताव आम्ही आता केंद्र शासनाला राज्य शासनाकडनं पाठवलेला आहे.
अरे वा. ही म्हणजे आपण ब्रेकिंग न्यूज म्हणू माध्यमांच्या भाषेमध्ये, एक अतिशय चांगली मजबूत बांधलेली जेट्टी पाडण्यापेक्षा त्याचं जर तिथे हेलिपॅड झालं आणि तिथे जर हेलिकॉप्टर उतरू शकले तर ते त्याचा फायदा नेमका कोणाकोणाला होईल?
की <laughs> हा, हे ज्या वेळेला कोस्टल रोडच्या या भागाचं उद्घाटन झालं आणि मेडियनमध्ये प्लांटेशनचं काम सुरू झालं त्यावेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंजण या ठिकाणी आले होते.
हां,
आणि त्यावेळेला सर्वसाधारणतः चर्चा अशी होती की दक्षिण मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आपण पायाभूत सुविधा विकसित करतोय, पण या ठिकाणी कुठलंही चांगल्या दर्जेदार हेलिपॅड नाही आहे.
हो,
आणि या ठिकाणी जसं VIP movement आहे त्यासाठी हेलिपॅड पाहिजे, पण त्याचबरोबर दक्षिण मुंबईमध्ये जे मोठे रुग्णालय आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला एरो ॲम्ब्युलन्स या बऱ्याच वेळेला आणाव्या लागतात आणि मग त्या एरो ॲम्ब्युलन्स सगळ्या एअरपोर्टला उतरतात आणि तिथून रोडनी घ्यायला लागतात, त्याच्यामध्ये वेळ जाऊ शकतो.
बरोबर आहे, हो, हो, वेळ जातो,
आणि आपल्याला कल्पना आहे की रुग्णाचा प्रत्येक मिनिट नाही तर प्रत्येक सेकंद हा त्याच्या जीवाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
बरोबर, महत्वाचं आहे, बरोबर आहे,
त्याच्यामुळे इथं जर आपण ते हेलिपॅड करू शकलो तर मला वाटतं दक्षिण मुंबईमध्ये असणारी सगळी रुग्णालये जी आहेत, हॉस्पिटल आहेत, ती 10 मिनिटाच्या अंतरावरती आपण त्या ठिकाणी पोहोचू शकू.
अगदी अगदी अगदी. म्हणजे मी एवढ्यासाठी ते विचारलं की लोक म्हणतात की हेलिपॅड म्हणजे फक्त श्रीमंतांसाठी आहे का वगैरे, तर असं नाही आहे.
नाही नाही नाही,
इथे हेलिपॅड झालं तर इथे आजूबाजूला जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्सला रुग्णांना तातडीने पोचवता येईल. आणि तसंही मुंबईला इतका मोठा समुद्रकिनारा असताना आपण त्याचा वापर करत नाही, तर त्याचा देखील एका वेगळ्या पद्धतीने वापर होईल.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
खूपच चांगली कल्पना आहे मित्रांनो, आणि तुम्ही प्रस्ताव पाठवला आहे.
रुग्णालयासाठी होईल, नैसर्गिक आपत्ती आली तर त्यावेळेला आपल्याला हेलिपॅड लागतं.
हो हो हो,
तर त्या सगळ्या कारणांसाठी आपल्याला ही जेट्टी न तोडता त्या ठिकाणी हेलिपॅड करावं असा प्रस्ताव आपण आता केंद्र शासनाला राज्य शासनाकडनं पाठवलेला आहे.
Very good. हो.